नो मोअर बॅक बेंचर्स उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत. चंदगड तालुका शिक्षण विभागाचा नाविन्यपूर्ण उपक्रम, विद्यार्थी केंद्री, आनंदी आणि गुणवत्तापूर्ण अध्यापनाची नवी दिशा.
चंदगड तालुका शिक्षण विभागाकडून राबवण्यात येत असलेल्या नो मोअर बॅक बेंचर्स या उपक्रमाला शाळांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमांतर्गत पारंपरिक सरळ रांगेतील बैठक पद्धतीऐवजी सी टाईप बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. या नव्या व्यवस्थेमुळे वर्गातील शिक्षक विद्यार्थी संवाद अधिक जिवंत व प्रभावी झाला आहे. पूर्वी मागच्या बाकावर बसणारे विद्यार्थी चर्चेतून वंचित राहत, मात्र आता प्रत्येक विद्यार्थी शिक्षकांच्या नजरेत येत असल्यामुळे सर्वांनाच पुढच्या बाकाचा अनुभव मिळत आहे. त्यामुळे लाजाळू विद्यार्थीही प्रश्न विचारू लागले, उत्तरे देऊ लागले आणि आपले विचार धैर्याने मांडू लागले. सी टाईप व्यवस्थेमुळे फळा, चित्रफिती किंवा प्रात्यक्षिक सर्व विद्यार्थ्यांना स्पष्ट दिसत असल्याने त्यांचे लक्ष अधिक केंद्रित होते आणि शिकण्याची गती वाढते. गटाने बसल्यामुळे परस्पर चर्चा, सहकार्य, खेळाच्या माध्यमातून शिकणे आणि कृतीप्रधान अध्यापन अधिक सुलभ झाले आहे. या उपक्रमामुळे शिक्षण केवळ पाठांतरापुरते न राहता विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागातून आणि आनंदी वातावरणातून घडत आहे. त्यामुळे शालेय शिक्षण अधिक विद्यार्थी केंद्री, गुणवत्तापूर्ण व परिणामकारक बनले असून विद्यार्थी बॅक बेंचर न राहता खऱ्या अर्थाने सक्रिय सहभागी बनत आहेत. या बदलामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होत असून शिक्षणाची संस्कृती अधिक समृद्ध होत असल्याचे समाधान शिक्षक व शिक्षण विभागाकडून व्यक्त केले जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.